राज्यात मराठा आरक्षणावरून सुरू झालेलं वादळ थेट मुख्यमंत्री बदलाच्या हालचालींपर्यंत पोहोचल्याचं दिसतंय. याआधी चंद्रकांत पाटील यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची खुर्ची जाणार नसल्याचं म्हटलं होतं. मात्र पक्षानं संधी दिली तर मुख्यमंत्र्यांचा स्वीय सहाय्यक बनण्याची आपली तयारी आहे. आपण कोरं पाकिट असून त्यावर जो पत्ता टाकला जाईल ती जबाबदारी स्वीकारू, असं सूचक विधान चंद्रकांत पाटील यांनी केलंय. त्यामुळे आता पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलं.
कारण नसताना मुख्यमंत्री बदलणं ही आमची संस्कृती नाही आणि असं कुठलंही कारण घडलेलं नाही की मुख्यमंत्री बदलाचा विषय, त्यामुळे मुख्यमंत्री बदलाचा विषयच नाही. आणि माझ्या बाबतीत तर नेहमी मी कोरं पाकीट या भूमिकेत काम करत असतो. जे काही पक्ष सांगेल ते मी करतो. उद्या पक्षाने सांगितलं की माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वीय सहाय्यक व्हायचं असेल तर मी तेही होईल. त्यामुळे मुख्यमंत्री होण्याचा विषयच नाही आणि मुख्यमंत्री बदलण्याचा कुठलाही विषय आलेला नाही.
पक्षाने जर तसा आदेश दिला, तुम्हाला संधी दिली तर शक्य आहे?
मी नेहमीच म्हणतो, ते मगाशी म्हणलं, मी पुन्हा रिपीट करेन की मी कोरं पाकिट या भूमिकेत काम करत असतो. मालकाने कोऱ्या पाकिटावर पत्ता लिहायचा असतं आणि कोऱ्या पाकिटाने त्या पत्त्यावर जायचं असतं.